Rahaupdatenews.
Run for unity marathon स्पर्धा उत्साहात पार पडली. चाळीसगाव येथे नामदार गिरीश महाजन व आमदार मंगेश चव्हाण यांच्या उपस्थितीत एकता दौड संपन्न झाली. दोन नोव्हेंबर रोजी लोकार्पण होणाऱ्या सुवर्णाताई उद्यानाची देखील पाहणी. रन फॉर युनिटी, देश की एकता और अखंडता के लिए एक दौड हा संकल्प घेत एकतीस ऑक्टोबर रोजी चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनतर्फे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त महाराणा प्रतापसिंग चौक ते मालेगाव बायपासपर्यंत मॅरेथॉन स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. सदर एकता दौड या प्रेरणादायी उपक्रमाला राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीशभाऊ महाजन यांनी विशेष उपस्थिती देऊन स्पर्धकांचा उत्साह वाढवला. एकता, शिस्त आणि राष्ट्रप्रेमाचा संदेश देणाऱ्या या उपक्रमासाठी चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनचे व सहभागी चाळीसगावकरांचे अभिनंदन करण्यात आले. यावेळी आमदार मंगेश चव्हाण, उपविभागीय पोलीस अधिकारी विजयकुमार ठाकूरवाड, प्रांताधिकारी प्रमोद हिले, शहर पोलीस निरीक्षक अमित कुमार मनेर यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. देशाच्या ऐक्य, अखंडता आणि भक्कम राष्ट्रनिर्मितीसाठी प्रत्येक नागरिकाने अशा उपक्रमात सहभागी होणे हीच खरी श्रद्धांजली लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांना ठरेल, असे प्रतिपादन नामदार महाजन यांनी केले. चाळीसगाव मतदारसंघात धावत्या भेटीत जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी येत्या दोन नोव्हेंबर रोजी लोकार्पण होणाऱ्या सुवर्णा स्मृती उद्यान या प्रकल्पाची पाहणी केली आहे. यावेळी त्यांनी उद्यानातील विविध कामांची माहिती घेतली व उपस्थित चाळीसगावकरांशी संवाद साधत पर्यावरण व अध्यात्म यांचा सांगड असणारे हे उद्यान चाळीसगाव शहराच्या सौंदर्यात भर घालणार आहे, अशी प्रतिक्रिया देत उद्यानाच्या सुंदरतेबद्दल समाधान व्यक्त केले. Bureau report, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.